माणसाच्या आयुष्यात एक गोष्ट अटळ आहे आणि ती म्हणजे मृत्यू. कितीही मोठं आयुष्य असो, कितीही यश मिळालं असो, कितीही पैसा, सत्ता, प्रसिद्धी असो, शेवटी प्रत्येक माणसाला एक दिवस मृत्यूला सामोरं जावंच लागतं. जन्म घेतलेला प्रत्येक जीव एक दिवस संपणारच, हेच आपण आतापर्यंत अंतिम सत्य मानत आलो. पण आता जगाच्या एका कोपऱ्यात घडणारी एक घटना या सगळ्या समजुतींना हादरवून टाकतीये. कारण जर्मनीमधल्या एका कंपनीनं चक्क मृत्यूला आव्हान दिलं आहे. होय, मृत्यूला, त्या अंतिम टप्प्याला. आणि हा दावा इतका धक्कादायक आहे की ऐकणाऱ्याला पहिल्यांदा विश्वासच बसत नाही. या कंपनीचं म्हणणं असं आहे की मृत्यू म्हणजे शेवट नाही, मृत्यू म्हणजे फक्त एक थांबा आहे आणि भविष्यातलं विज्ञान इतकं पुढे जाईल की आज मृत झालेली माणसं पुन्हा जिवंत होऊ शकतात. ही गोष्ट ऐकताना तुम्हालाही प्रश्न पडला असेल की हे खरंच शक्य आहे का, की हे फक्त श्रीमंत लोकांसाठी विकलं जाणारं एक स्वप्न आहे. जर्मनीच्या बर्लिन शहरात टुमॉरो बायो नावाची एक अत्याधुनिक कंपनी आहे. त्यांचं काम थेट माणसाला मृत्यूपलीकडे नेण्याचा दावा करतं. ही कंपनी क्रायो प्रिझर्वेशन नावाची एक सेवा देते, म्हणजे मृत्यू झाल्यानंतर मृतदेह अत्यंत कमी तापमानावर गोठवून ठेवणं. इतकं थंड की शरीराची कुजण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबते, पेशी नष्ट होत नाहीत आणि शरीर जणू वेळेत गोठून राहतं. या अवस्थेला वैज्ञानिक भाषेत बायोस्टॅसिस असं म्हणतात. म्हणजे शरीर जिवंतही नाही आणि पूर्णपणे नष्टही नाही, जणू मृत्यू आणि आयुष्याच्या मधोमध अडकलेली एक अवस्था. टुमॉरो बायो कंपनीचा दावा आहे की विज्ञान इतकं प्रगत आहे की वाटणारे आजार बरे होतील, शरीर दुरुस्त करता येईल, मेंदूच्या पेशी पुन्हा सक्रिय करता येतील, तेव्हा हे गोठवलेले मृतदेह पुन्हा जिवंत करता येतील. हा दावा ऐकताना अंगावर काटा येतो, कारण आजवर मृत्यू म्हणजे कायमचा निरोप असं मानणाऱ्या समाजात हा विचारच क्रांतिकारक आहे. सध्या या कंपनीकडे काही मृतदेह आधीच गोठवून ठेवलेले आहेत. हे मृतदेह एखाद्या हॉरर चित्रपटातल्या दृश्यासारखे नाहीत, तर अत्यंत वैज्ञानिक पद्धतीनं स्टीलच्या कंटेनरमध्ये द्रव नायट्रोजनमध्ये सुरक्षित ठेवलेले आहेत. आणि हे सगळं करण्यासाठी प्रचंड पैसा लागतो. पूर्ण मानवी शरीर गोठवण्यासाठी जवळपास एक पॉईंट आठ कोटी रुपये मोजावे लागतात आणि जर फक्त मेंदू गोठवायचा असेल तर साधारण सदुसष्ट लाख रुपयांहून अधिक खर्च येतो. ऐकूनच डोकं फिरतं, कारण इथे मृत्यूनंतरचं आयुष्य अक्षरशः पैशांनी विकत घेतलं जातंय. पण प्रश्न असा आहे की ही प्रक्रिया नेमकी कशी होते? मृत्यू झाल्यानंतर लगेच काय केलं जातं आणि इतकी घाई का केली जाते? कारण मृत्यूची प्रत्येक मिनिट महत्त्वाची असते. कायदेशीररित्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू घोषित होताच टुमोरो बायोची खास वैद्यकीय टीम तत्काळ ॲक्टिव्ह होते. मृत्यूची बातमी मिळताच ही टीम घटनास्थळी पोचते, कारण मेंदूच्या पेशी काही मिनिटांतच नष्ट होऊ लागतात आणि त्या वाचवणं हेच या प्रक्रियेचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट असतं.
मृतदेहाचं तापमान तात्काळ कमी केलं जातं. शरीरात काही विशेष औषधं दिली जातात. रक्तप्रवाह काही काळासाठी सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. कृत्रिम श्वासोच्छ्वास दिला जातो. हे सगळं ऐकताना असं वाटतं की माणसाला पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण प्रत्यक्षात हा मृत्यूनंतरचा वेळ थांबवण्याचा प्रयत्न असतो. युरोपमधल्या अनेक मोठ्या शहरांमध्ये टुमॉरो बायोच्या खास रुग्णवाहिका तयार असतात. या रुग्णवाहिका कोणत्याही क्षणी मृतदेह उचलून नेण्यासाठी सज्ज असतात आणि पुढचा प्रवास सुरू होतो स्वित्झर्लंडकडे, जिथे या सगळ्या प्रक्रियेचं मुख्य केंद्र आहे. आणि इथून पुढे गोष्ट आणखीनच थरारक वळण घेते. स्वित्झर्लंडमधील त्या अत्याधुनिक केंद्रात मृतदेह पोचतो आणि इथून सुरू होते खरी विज्ञानकथा. इथे सगळं काही अत्यंत शांत, थंड आणि अचूक नियोजनात चालत असतं, कारण इथे एकही चूक परवडणारी नसते. सर्वात आधी मृतदेहाच्या शरीरातील संपूर्ण रक्त काढून टाकलं जातं, कारण रक्त गोठल्यावर त्यामध्ये बर्फाचे स्फटिक तयार होतात आणि ते पेशींना कायमचं नुकसान पोचवू शकतात. त्यामुळे रक्ताऐवजी क्रायोप्रोटेक्टंट नावाचे खास रसायन शरीरात भरलं जातं. हे रसायन पेशींना गोठताना फुटू देत नाही. पेशींची रचना जशीच्या तशी टिकवून ठेवण्याचं काम करतं. जणू शरीर काचेप्रमाणे सुरक्षित केलं जातं. त्यानंतर मृतदेह एका मजबूत स्टीलच्या कंटेनरमध्ये ठेवला जातो. त्या कंटेनरमध्ये द्रव नायट्रोजन भरलं जातं आणि हळूहळू तापमान खाली नेलं जातं, मायनस एकशे अठ्ठ्याण्णव अंश सेल्सिअसपर्यंत. इतकं कमी तापमान की वेळ जणू थांबून जाते. शरीर कुजणं पूर्णपणे थांबतं. जैविक हालचाली गोठतात. पुढील दहा दिवस हे तापमान स्थिर ठेवण्यासाठी शास्त्रज्ञ अक्षरशः तासन तास लक्ष ठेवतात, कारण छोटासा बदलसुद्धा पेशींना नुकसान पोचवू शकतो. एकदा योग्य तापमान आणि स्थिरता मिळाल्यावर मृतदेह क्रायोस्टॅट्स नावाच्या मोठ्या व्हॅक्यूम इन्सुलेटेड कंटेनरमध्ये हलवला जातो. इथे हे मृतदेह उभ्या अवस्थेत साठवले जातात, शांतपणे, अंधारात, भविष्यातील एका अनिश्चित दिवसाची वाट पाहत. आत्तापर्यंत टुमॉरो बायो कंपनीनं सहा मानवी मृतदेह आणि पाच पाळीव प्राण्यांचे मृतदेह अशा पद्धतीनं गोठवलेले आहेत. पण धक्कादायक बाब म्हणजे सहाशे पन्नासहून अधिक लोकांनी आधीच या सेवेसाठी पैसे भरले आहेत.
म्हणजे त्यांचा मृत्यू झाला की त्यांचा मृतदेह गोठवला जावा अशी त्यांची इच्छा आहे. हे लोक फक्त युरोपमधले नाहीत, तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया, आशिया अशा जगभरातून आहेत. यामागचं कारण एकच आहे, मृत्यूची भीती आणि आयुष्य जास्त जगण्याची आस. काही लोकांना वाटतं की भविष्यात कॅन्सरसारखे आजार सहज बरे होतील, शरीरातील खराब झालेले अवयव बदलता येतील, मेंदूच्या आठवणी पुन्हा सक्रिय करता येतील आणि तेव्हा आज गोठवलेला मृतदेह पुन्हा श्वास घेईल. पण दुसरीकडे आजचं विज्ञान खूप स्पष्टपणे सांगतं की गोठवलेल्या पेशी, विशेषतः मेंदूच्या पेशी, पुन्हा पूर्ववत काम करतील याची कोणतीही खात्री नाही.
आजपर्यंत असा एकही ठोस पुरावा नाही की क्रायो प्रिझर्वेशनमधून माणूस पुन्हा जिवंत झाला आहे. म्हणजे सध्या तरी हे सगळं भविष्यातील अशा तंत्रज्ञानावर अवलंबून आहे जे अजून अस्तित्वातच नाही. आणि तरीसुद्धा लोक कोट्यावधी रुपये खर्च करायला तयार आहेत, कारण माणसाला आशा विकत घेणं नेहमीच सोपं असतं. पण इथे प्रश्न फक्त विज्ञानाचा नाही, तर नैतिकतेचा, धर्माचा आणि समाजाचा देखील आहे. मृतदेह अशा पद्धतीनं साठवणं योग्य आहे का? मृत्यू म्हणजे आत्म्याचा प्रवास आहे असं मानणाऱ्या समाजात हे स्वीकारलं जाईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ही सेवा इतकी महाग आहे की ती फक्त श्रीमंत लोकांनाच परवडते. मग भविष्यात अमरत्व ही सुविधा काही निवडक लोकांसाठीच मर्यादित राहील का? गरीब माणूस जन्मतो, संघर्ष करतो, मरतो आणि श्रीमंत माणूस मृत्यूनंतरही दुसऱ्या आयुष्याची तिकीटं काढतो. असं जग तयार होईल का? या प्रश्नांनी अनेक विचारवंत अस्वस्थ झाले आहेत. पण टुमॉरो बायो कंपनीचं म्हणणं वेगळं आहे. टुमॉरो बायो कंपनीचा दावा आहे की त्यांचा उद्देश अमरत्व विकण्याचा नाही, तर मानवी जीवनाच्या मर्यादा पुढे ढकलण्याचा आहे. लोकांना जास्त वेळ मिळावा, भविष्यातील प्रगत उपचारांचा लाभ घेण्याची संधी मिळावी. आज हे सगळं एखाद्या hi fi science fiction web सिरीजसारखं वाटत असलं तरी इतिहास आपल्याला एक गोष्ट शिकवतो. कधी काळी माणूस उडू शकतो ही कल्पनाही हास्यास्पद वाटायची. चंद्रावर जाणं स्वप्न वाटायचं, पण आज ती सगळी वास्तव आहे. त्यामुळे आज अशक्य वाटणारी गोष्ट उद्या शक्य होणार नाही असं ठामपणे कोणीही सांगू शकत नाही. पण त्याचवेळी एक प्रश्न कायम राहतो, मृत्यू नसता तर आयुष्याला किंमत राहिली असती का? कारण आयुष्याचं सौंदर्य त्याच्या मर्यादेतच आहे. आज हे गोठवलेले मृतदेह त्या स्टीलच्या कंटेनरमध्ये शांतपणे झोपलेले आहेत, हजारो प्रश्न, शंका आणि आशा घेऊन. भविष्यात कधीतरी विज्ञान इतकं पुढे जाईल की हे मृतदेह पुन्हा श्वास घेतील, डोळे उघडतील आणि एका पूर्णपणे बदललेल्या जगात जागे होतील, जिथे त्यांचे आप्तस्वकीय नसतील. भाषा, समाज, संस्कृती सगळं वेगळं असेल. तो धक्का ते सहन करू शकतील का? की दुसरं आयुष्य मिळूनही ते एकटे पडतील? किंवा कदाचित हे सगळं फक्त एक महागडं स्वप्न ठरेल आणि हे मृतदेह कायमचे गोठलेलेच राहतील. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मृत्यूवर मात करण्याचा हा प्रयत्न मानवी इतिहासातला सगळ्यात धाडसी प्रयोग आहे. माणूस इथे निसर्गालाच प्रश्न विचारतोय आणि या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही. भविष्यात हे मृतदेह जिवंत होतील की नाही हे आपण पाहायला असू किंवा नसू, पण आज आपण एका अशा युगाचे साक्षीदार आहोत जिथे माणूस देव होण्याचा प्रयत्न करतोय आणि हा प्रयत्न यशस्वी झाला तर जग कधीच पूर्वीसारखं राहणार नाही आणि जर अयशस्वी झाला तर मृत्यूच आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देईल की आपण कितीही पुढे गेलो तरी शेवटी आपण फक्त माणूस आहोत. तुम्हाला काय वाटतं, मृत्यूला हरवणं खरंच शक्य आहे का? की मृत्यूच आयुष्याला अर्थ देतो? विचार करा, कारण ही गोष्ट इथे संपत नाही. ही गोष्ट भविष्यात कधीतरी पुन्हा समोर येणार आहे आणि तोपर्यंत हे गोठलेले मृतदेह त्या शांत थंड अंधारात आपल्या दुसऱ्या आयुष्याची वाट पाहत राहतील. धन्यवाद.